The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
श्री-नाथ केसरी भव्य बैलगाडा शर्यत जनरल अ गट बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांक मिळवून फॉर्च्युनरचा मानकरी ठरला. भिलवडीचा ब्रेक फेल बैजा आणि शिरूरचा हेलिकॉप्टर बैजा राज्यभरात चर्चेत जोडी. श्री-नाथ केसरी भव्य बैलगाडी व श्वान परिय शर्यत स्पर्धा रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी तासगाव कवठे महांकाळ रोड, बोरगाव कोड्याचं माळ येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेचं आयोजन शिवसेनेचे युवा नेते Double Hind Kesari पैलवान चंद्रहार पाटील यांनी केले होते. या रोमांचक शर्यतीत जनरल अ गटात पलूस तालुक्यातील भिलवडी येथील पाटील डेअरीचे मालक Mahavir उर्फ Raju Dada Patil यांच्या ब्रेक फेल बैजा आणि कर्नाटक आथनी तालुक्यातील शिरूरचे बाळूदादा हजारे यांच्या हेलिकॉप्टर बैजा या बैलजोडीनं प्रथम क्रमांक मिळवला. ब्रेक फेल बैजा आणि हेलिकॉप्टर बैजा या विजेत्या बैलजोडीने फॉर्च्युनर गाडीचे बक्षीस पटकावल्यामुळे या बैलजोडीचा राज्यभरात चर्चेचा विषय बनला आहे. या बैलगाडा शर्यतीस राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई तसेच उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष दिमाख प्राप्त झाला.